निर्भया पथकामुळे मुली झाल्या निश्चिंत. फलटण विभागाच्या चांगल्या कामगिरीमुळे फलटणमधील मुली व महिला निश्चित झाल्याचे दिसून येत आहे. हे पथक महिलांना व मुलींना सुरक्षित करण्याबरोबर विद्यार्थ्यांमध्ये ही ठिकठिकाणी जाऊन जनजागृती करत आहे. त्यासाठी विशेष प्रयत्न फलटण विभागाच्या निर्भया पथकाच्या P S I Kale madam व भोसले मॅडम मार्गदर्शन करतात व मुधोजी महाविद्यालयाचे एन एस एसचे विद्यार्थी आपल्या पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती अभियान राबवत आहेत. यामुळे मुलींच्या सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. याचबरोबर कॉलेज व एस टी स्टँड परिसरात छेडछाडीचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे सुरक्षितता वाटत असल्याचे विद्यार्थिनींनी सांगितले. A N C news प्रतिनिधी विजय भिसे, फलटण.
नमस्ते मॅडम, आपल्याबरोबर आहेत निर्भया पथकाच्या काळे मॅडम. त्यांचा काय मुलांना संदेश आहे ते आपण ऐकून घेणार आहोत. मॅडम, आपण मुलींना निर्भया पथकाच्या तुमच्या माध्यमातून काय सांगणार आहात, काय संदेश मुलींना देणार आहात?
हे फलटण डिव्हिजनचं nirbhaya pathak आहे. nirbhaya pathak पूर्वी फलटण पोलीस स्टेशन आणि फलटण शहर ग्रामीण या पातळीवरती काम करत होतं, परंतु आता हे डिव्हिजनचं nirbhaya pathak स्थापन झालेलं आहे. डिव्हिजनचं nirbhaya pathak फलटण शहर ग्रामीण, लोणंद, खंडाळा आणि शिरोळ या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जेवढ्या शाळा, कॉलेजेस किंवा बस स्टँड येतील त्या अंतर्गत जिथं मुली प्रवास करतात त्या ठिकाणी हे पथक nirbhaya pathak कार्यरत आहे. तर आज निर्भया पथकानं फलटण शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारं हे बस स्टँड आहे. त्या बस स्टँडवरती मधोजी कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या मार्फतीनं मधोजी कॉलेजच्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांच्या मार्फतीनं एक जनजागृतीपर कार्यक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये पथनाट्य सादर केलेलं आहे. त्या पथनाट्याच्या अनुषंगाने शाळा कॉलेजमध्ये येणाऱ्या मुली असतील, विद्यार्थिनी असतील, की त्यांना बसमध्ये येता जाताना मुलांची कशी छेडछाड होते किंवा कॉलेजमध्ये येणारे विद्यार्थी आहेत त्या व्यतिरिक्त दुसरे कोण रोड रोमिओ किंवा टवाळखोर मुलं जर बस स्टँडच्या आवारामध्ये फिरत असतील तर त्याच्यावरती कशी पथ प्रतिबंधात्मक कारवाई फलटण विभागाचं nirbhaya pathak करत आहे या संदर्भात संदेश त्या पथनाट्यातून दिला गेलेला आहे. तसेच आमची फलटण विभागाची ही जी टीम आहे त्या टीमच्या अंतर्गत आम्ही कॉलेजच्या किंवा बस स्टँडच्या आवारामध्ये जी कोण टवाळखोर मुलं आहेत किंवा बसमध्ये चढणारे मुलं आहेत, जे मुलींना बसमध्ये बसून देत नाहीत किंवा मुलींना बसण्यासाठी ज्या जागा आहेत त्या रिझर्व करून ठेवतात, मुलींना तिथं बसायला देत नाही, अशा सर्व मुलांच्यावरती आम्ही कारवाई करत आहे. तसंच त्यांच्या पालकांना बोलवून त्यांचे विद्यार्थी काय मुलं कॉलेजमध्ये येतात किंवा शाळेमध्ये येतात तेव्हा मुलींना कशा प्रकारचे त्रास देतात त्या संदर्भात त्यांना आम्ही समुपदेशन करून अशा प्रकारच्या मुलींच्या बाबतीत त्रास होणार नाही किंवा त्यांच्या बाबतीत कुठले गुन्हे घडू नयेत या बाबतीत आम्ही कार्यक्रम राबवत आहोत.
काही एन एस एसचे मुली आहेत, त्यांच्याकडून nirbhaya pathak कशा पद्धतीनं प्रोटेक्ट त्यांना करतंय ते आपल्याला जाणून घेणार आहोत.
काय नाव आहे तुझं?
धुमाळ सायली.
सायली धुमाळ आहे. सायली, तुम्हाला nirbhaya pathak कशा पद्धतीने प्रोटेक्ट करतं ते थोडं.
आम्ही पण रोज एस टीने प्रवास करत असतो आणि जे काही टपोरी मुलं आहेत ती आम्हाला त्रास देत असतात. एस टीत चढताना धक्काबुक्की करत असतात, ओढण्या मानतात. पण ज्या ज्या दिवसापासून आम्हाला कळालं हा निर्भया पथकाचा नंबर आहे व त्या काळे मॅडम यांच्याशी यांची संपूर्ण टीम आम्हाला जेव जेव्हापासून सहकार्य करायला लागली तेव्हापासून आम्ही प्रत्येक तक्रारी ह्या काळे मॅडम काळे मॅडमकडे सतत अ, पोचवत असतो व त्यावर त्या ॲक्शन घेत असतात. प्रत्येक अ, प्रत्येक वेळी काळे मॅडम ह्या एस टी स्टँडला भेट देऊन जात असतात. त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह झालेले आहेत. त्यामुळे आता आम्ही नि- निवांत आहे. आम्हाला काही भीती वाटत नाही कुणाची, कोणी येऊ दे, आम्ही काळे मॅडमशी संपर्क.